नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
दिनांक एकोणीस एप्रिल रोजी ज्योतिबाच्या पायथ्याशी ज्योतिबा गावच्या हद्दीमध्ये एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. या मृतदेहाचे तोंड आणि हात बांधलेले असल्याने त्याचा खून झाला असावा असा अंदाज पोलिसांना होता. त्या दिशेने पोलिसांनी तपासाची यंत्रणा राबवली आणि अवघ्या दोन दिवसात खून झालेल्या व्यक्तीची ओळख पटवून खुन्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. हा खून अनैतिक संबंधातून झाला असल्याचं पोलिसांनी सांगितले. ज्योतिबाच्या पायथ्याला वैष्णवी हॉटेलजवळ दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साधारणपणे पंचेचाळीस वर्षीय गृहस्थाचा मृतदेह आढळून आला होता. त्यानुसार पोलिसांनी वेगवेगळे पथक नेमून तपासाची गती वाढवली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने तीन पथकाच्या माध्यमातून या गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. या तपासामध्ये या परिसरातील तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या ठिकाणच्या बेपत्ता असलेल्या व्यक्तींची यादी त्यांनी पडताळली. त्याचबरोबर या परिसरातून आलेल्या गेलेल्या वाहनांची तपासणी सीसीटीव्हीच्या माध्यमातून त्यांनी केली. या सर्व तपासामध्ये जयसिंगपूर जवळील एका सीसीटीव्हीमध्ये एक मारुती ओमनी व्हॅन संशयितरित्या त्यांना आढळून आली. या व्हॅनचा तपास केला असता ती व्हॅन कर्नाटकातील अथनी इथल्या राजू भीमाप्पा हुलागट्टी यांची असल्याचे निष्पन्न झाले. राजूला पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने सर्व घटना आणि हकीकत सांगितली. राजूचा कर्नाटकातील कागवाड तालुक्यातील कात्राळ इथला गोडाप्पा आनंद शिंदे हा तेहतीस वर्षीय गृहस्थ मित्र आहे. त्या दोघांनी मिळून हा गुन्हा केला असल्याचं त्याने कबुली दिली. कर्नाटकातील कागवाड तालुक्यातील मोळे इथल्या आप्पासो शंकर बोरगावे याच्या भावाचा मृत्यू आठ वर्षापूर्वी झाला होता. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीशी आप्पासो बोरगावे याचे अनैतिक संबंध होते. त्यानंतर त्या महिलेचे कागवाड तालुक्यातील कात्राळ इथल्या गोडाप्पा शिंदे यांच्याशी संबंध निर्माण झाले. यावरून आप्पासो बोरगावे त्या महिलेला वारंवार त्रास देत होता. त्या त्रासाला कंटाळून संबंधित महिलेने गोडाप्पा शिंदे याला आप्पासो बोरगावे याला संपवण्यास सांगितले. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आरोपींना ताब्यात घेऊन कोडोली पोलीस स्टेशनच्या हवाले केलं असून सुमित्रा बोरगावे या संशयित महिला आरोपीला आज कोडोली पोलिसांनी अटक केली आहे. कोडोली पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.